महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. युत्या आघाड्यांमुळे जागा वाटपावरून मित्र पक्षांमध्ये खटके उडतायत. हा मतदारसंघ आपल्याला मिळाला पाहिजे, त्या मतदारसंघावर ताकद वाढवली पाहिजे, आपला उमेदवार निवडून आला पाहिजे, यासाठी हर एक पक्ष संपूर्ण ताकदनिशी काम करतोय. पण आता चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे जळगावचा रावेत मतदारसंघ, म्हणजेच खडसे घराण्याचा बालेकिल्ला. आणि या ठिकाणी आता सासरे बुवा विरुद्ध सुनबाई म्हणजेच Eknath Khadse विरुद्ध रक्षा खडसे असा सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता रावेत मतदारसंघाविषयी बोलायचं झालं तर या ठिकाणी भाजपचा उमेदवार राहिलाय. 2014 आणि 2019 म्हणजे सलग 2 वेळा एकनाथ खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे या खासदार राहिल्यात. पण आता याच रावेतमधून Eknath Khadse यांनी खासदारकी लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. Eknath Khadse सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये आहे, विधानसभेवर आमदार आहेत. पण गेले कित्येक वर्ष खडसे भाजपमध्ये होते. 1980 पासून खडसे भाजपसोबत होते. भाजपच्या तिकिटावर ते सलग 6 वेळा आमदार राहिले. पण भोसरी भूखंड प्रकरण आणि दाऊशी संबंध असल्याच्या आरोपामुळे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये त्यांचं मंत्रिपद काढून टाकण्यात आलं आणि फडणवीस आणि खडसे यांच्यातील वाद वाढले. पर्यायानं खडसे भाजपमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले. आता जरी Eknath Khadse आणि रक्षा खडसे हे सासरे सून असले तरी त्यांच्यातील राजकीय वैर बऱ्याचदा दिसून आले. Eknath Khadse राष्ट्रवादीसोबत गेले, मात्र त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे भाजपसोबत कायम राहिल्या. रावेतमधून रक्षा खडसे सध्या खासदार आहेत आणि येत्या आगामी लोकसभा निवडणुकीतही त्या भाजपच्या प्रबळ उमेदवार आहेत. पण आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोघांनी आपली खासदारकीची इच्छा बोलून दाखवली.
लोकसभेची जागा रावेर मतदारसंघाची ही NCPला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि NCPला मिळाली तर प्राधान्यानं माझ्या नावाचा विचार करावा अशी ही विनंती मी पण केलेली आहे आणि पक्षाने पण मला केलेली आहे. तब्येतीचं एक कारण माझं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याबाबत पुढचा निर्णय मी घेणार आहे. परंतु युतीमध्ये ही जागा मिळाल्यानंतर निश्चितच त्या दृष्टिकोनातनं मला निवडणूक लढवावंसं वाटतं आहे आणि मी निवडणूक लढवण्यात उत्सुक आहे.
बघा, मी ह्या लोकसभेचं मागच्या 2 टर्मपासनं नेतृत्व करते. इथे आता नक्कीच पक्षाने संधी दिली तर मी परत तिसऱ्यांदा इथे खासदारकीची उमेदवार राहणार आहे. आणि मागच्या 5 वर्षापासून म्हणजे जेव्हापासून आम्ही निवडून येतो संघटनेच्या माध्यमातून 5ही वर्ष आमची तयारी असतेच आणि आतासुद्धा तयारी आहेच. शेवटी आता पक्ष निर्णय घेईल.
पण जर शरद पवारांनी संधी दिली आणि Eknath Khadse यांना लोकसभेला उमेदवारी मिळाली तर रक्षा खडसे आणि भाजपला ही निवडणूक जड जाऊ शकते. पण रक्षा खडसे सुद्धा काही कमी नाही, कारण त्या 2 वेळा खासदार राहिल्याने मतदारसंघावर त्यांची चांगलीच पकड आहे आणि रावेतमध्ये भाजपची चांगली बाजू सुद्धा आहे. त्यात खडसेंसोबत असलेल्या राजकीय वादामुळे गिरीश महाजनांचा देखील रक्षा खडसेंना पाठिंबा मिळू शकतो. पण तसं पाहिलं तर Eknath Khadse यांचा रावेत मतदारसंघामध्ये मोठा दबदबा आहे. भाजपच्या गडाला सुरुंग लावण्यात राष्ट्रवादीला एक प्रकारे या निमित्तानं मदत देखील होईल. पण दुसरी बाजू अशी की सत्ता केंद्रापासून खडसे अनेक वर्ष दूर राहिलेत. त्यामुळे पवार या सगळ्या गोष्टींचा विचार करून एकनाथ खडसेंना रावेतच्या मैदानामध्ये उतरवणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. आणि जर पवारांनी बळ दिलंच तर खडसेंसाठी ही एक मोठी राजकीय संधी देखील असणार आहे. त्यामुळे रावेतमधील सून विरुद्ध सासरे अशी काटेकी टक्कर पाहायला मिळू शकते.
तरी रावेतमधील लोकसभा मतदारसंघाविषयी तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.